नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळतंय की जीवाबरोबर झालेला सर्व प्रकार हा काव्याच्या चुकीमुळे झाला आहे असं तिला वाटत असतं. त्यामुळे ती अतिशय स्वतःला पश्चाताप करून घेत असते, त्रास करून घेत असते. तेव्हा नंदिनी ही तिला समजावत असते, आता गेला झालं ते सोडून दे, त्यावर विचार करण्यासाठी आपली एनर्जी वाया घालवायची नाही काव्या. आई म्हणत होती आपल्या तोंडातून गेलेला शब्द आणि धनुष्यातून निघलेला बाण हा परत कधीच वापस घेता येत नाही. त्यानंतर आपण पाहतो वटसावित्री पौर्णिमेचा सण असतो, तेव्हा आजी म्हणजेच वसू आत्या सर्वांच्या समोर मालिनी आणि पार्थला बोलते, तुझी काव्या घरातले सर्व धागे तोडेल परंतु तुझ्यासाठी वडाची एक धागा देखील बांधणार नाही. आणि तेव्हा पार्थ देखील उत्तर द्यायला लागतो. त्यावेळेस मालिनी देखील पार्थला बोलते, तू त्या काव्यासाठी एवढे काही केले आहे आणि ती वडाची साधी पूजा देखील करू शकत नाही का तुझ्यासाठी? आणि तेव्हा पार्थ हा मालिनीला देखील काही उत्तर देत नाही. आणि त्याच वेळेस आपण पाहतो की काव्या ही वडाची पूजा करण्यासाठी तिकडून ताट घेऊन येते, तयार होऊन येते आणि ती सर्वांच्या समोर बोलते, ही काव्या पार्थसाठी वडाची पूजा करणार आहे. आणि त्यावेळेस पार्थ आणि मालिनी दोघेही आनंदी होतात. तर पार्थ प्रेमाने काव्याकडे पाहू लागतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला काव्या पार्थसाठी वडाची पूजा करणार की मग जीवासाठी, हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. आता काव्याच्या मनात काय आहे नेमकं, कुणासाठी पूजा चालली आहे हे पाहणं खूप रंजक आहे मित्रांनो. पण तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे तुमच्या माहितीनुसार तुम्हाला काय वाटतंय की ही काव्या कोणासाठी व्रत करत असेल, जीवा की पार्थ, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.